सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या.
CRK cricket club उधळे बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या अभिनव स्पर्धेत प्रथम पारितोषिक आवाशी इलेव्हन संघाने पटकावले, तर द्वितीय पारितोषिक CRK उधळे बुद्रुक संघाने पटकावले. उत्कृष्ट फलंदाज स्वरूप भाटवडेकर आणि उत्कृष्ट गोलंदाज सागर आमरे.
पवार साहेब, तसेच या गावचे माजी उपसरपंच तुकाराम कदम साहेब आणि शाखा प्रमुख, त्याचप्रमाणे श्री चाकोबा देवस्थानाचे अध्यक्ष रवींद्र कदम, तसेच आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक जितेंद्र गोटस, तसेच आमच्या शेजारील गावातून आज या स्पर्धेसाठी आवर्जून.